स्मार्ट सिटी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ठाणे शहरातील पानखंडा परिसरात पिण्याच्या पाण्यासाठी आदिवासी बांधवांना मोठी तारेवरची कसरत करावी लागते. एक हंडा पिण्याच्या पाण्यासाठी 1 ते 1.5 किलोमीटर चालत जाऊन जंगलातील खड्ड्यातलं पाणी प्यावं लागत आहे. बोरवेलचं पाणी पिल्यामुळे महिलांना आणि लहान मुलांना वेगवेगळे आजार होत असून पालिका प्रशासन आणि नेते आमच्याकडे दुर्लक्ष करत असल्याची भावना यावेळी आदिवासी महिलांनी व्यक्त केलेली आहे. खरं तर उन्हाळ्याच्या आधी पिण्याच्या पाण्यासाठी वणवण स्मार्ट सिटीमध्ये नागरिकांना करावी लागत आहे, ती अत्यंत लाजिरवाणी अशी गोष्ट आहे. एकीकडे ठाणे महानगरपालिका स्मार्ट सिटी अंतर्गत विविध प्रकारचे प्रोजेक्ट ठाणे शहरामध्ये राबवते, तर दुसरीकडे अशाच प्रकारे आदिवासी ग्रामीण भागामध्ये नागरिकांना ठाणे शहरातील एक भाग असलेल्या पानखंडा परिसरामध्ये पाण्यासाठी वणवण करावी लागते आहे. ठाणे महानगरपालिका शहराच्या सुरुवातीलाच प्रभाग क्रमांक 1 आहे, त्या ठिकाणी हंडा भरण्यासाठी या नागरिकांना तारेवरची कसरत करावी लागते. मात्र पालिका प्रशासनाला याबाबत अद्याप जाग येत नसल्याने स्थानिक महिलांनी याबाबत आक्रोश व्यक्त केला आहे.
आता तर थोडं दिवस आहे पाणी, पण याच्या पुढे तर अजून पाण्याचा हाल होतील.
माझं नाव रमा सुरेश बारे. आम्हाला पाणी भरायला लय त्रास होतो आणि अशी वाट खूप दगडा दगडांची आहे आणि अशी देवण पण आहे ना, सरकायला पण होतं ना, हांडा घेऊन पण जायला होत नाही. एक हांडा न्यायला 15 मिनिटं ते 20 मिनिटं होतात आणि घरामध्ये भरपूर पाणी लागतं. मग किती खेपा करणारे एवढे लांबून आम्ही. आणि मुला बोरिंगचा पाणी पिऊन मुलं आजारी पडतात, कावीळ लवकर होते आणि खोकला, ताप, सर्दी अशी मुलांना होते. मग त्या पण पाणी आटतो लास्ट महिन्यापर्यंत. मग इकडंच पाणी न्यायला यायला लागते एवढे लांब खड्ड्यावर. मग आणखीन आम्हाला काही कामधंदा होत नाही, पाणीच भरायला दिवसभर जातो सगळा. भांडी घासायला पाणी लागते, आंघोळीला, काय बाथरूम बिथरूमला एवढा पाणी इथून वाया सांगला तर किती त्रास, आम्हाला भरपूर त्रास होतो.
माझं नाव आहे संगीता गोराणे. मी या पानखंडा गावामध्ये राहते आणि भरपूर वर्षापासून पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे इथे. जसं आपलं बोरिंगचं पाणी वगैरे तेच प्यावं लागतं खूप वर्ष. आता माझे आजी आजोबा वगैरे भरपूर वर्षापासून इथे राहतात आहे, पण सगळ्यांना बोरिंगाचं पाणीच प्यावं लागतं आणि खड्ड्याचं पाणी पितात आहे. आणि बाकी मुलं शाळेतली खूप सारी इथे ठाणे महानगरपालिकेची शाळा आहे, त्याच्यामध्ये पण खूप मुलं शिकतात. त्याच्यामध्ये पण मुलं त्यांना जुलाब लागतं, उलटी वगैरे होते, सर्दी खोकला होतो. आणि बाकीच्यांना तर पाणी पावसाळ्यामध्ये इतकं पिवळं पाणी असतं का पिऊ शकत नाही तो पाणी, इतकं घाण पाणी येतं, तरी पण प्यावं लागतं. लोक आश्वासन देतात, आम्ही पाणी देऊ, हे देऊ, ते देऊ सांगतात, पण काही कोणी करत नाही.
माझं नाव मालीबाई हरिश्चंद्र फुपाने.
60-70 वर्षे समजा झाली मला, पण त्याच्या अगोदरपासून आमचं वाडवडील मरून गेलं, आम्हाला पाण्याची सुविधाच नाही. आणि नगरसेवकनी बोरिंग मारून दिले, ते पण पाणी खराब येतं. हांडे बिंडे बघा कसे झालेत ते. पोरं आजारी पडतात, माणसाला सर्दी खोकला असा आजार काय ना काय पाण्यामुळं होतो. त्याचे मुलं आता नगरसेवक कसे देव देव करतात, पण कोणी काही करत नाही. आता पाण्याची लाईन येऊन 2 वर्षे झाली, पण त्याला पाणीच नाही. मग काय करायचं? तुम्ही आता करायला लागलेत तर करा.
माझं नाव हौसा हरिश्चंद्र धाडगा, राहणार पानखंडा. ते पाण्याची मध्ये खूप समस्या आहे. पाणी आलंय पण आमच्यापर्यंत पोहोचत नाही, कारण पाणी कसं ते खाली चालीमध्ये आहे ना, त्या लोकांनी तिकडे घेतलेलं आहे, ते लोकांनी म्हणजे चोरीची लाईन घेतलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याबरोबर पाणी पोहोचत नाही. आणि ते काढले ना तेव्हाच आपल्याला ते पाणी इकडे येणार, वरती चढणार. आणि इकडे एवढं पाणी एवढं बोरिंगचं खराब असतं का त्याच्याने महिलांना कावीळ वगैरे पकडते, आजार पकडतो. यासाठी आम्हाला पाण्याची सुविधा पाहिजे गावामध्ये असं.
माझं नाव पार्वती संजय उघाडे आहे. मी इथे गावातच स्थानिक आहे, पहिला म्हणजे इथेच राहते. आणि पाण्याचे प्रॉब्लेम आम्हाला म्हणजे बरीच वर्ष झाली पाण्याचे प्रॉब्लेम आहेत. आधी बोरिंगचं पाणी चांगलं येत होतं, पण आता बोरिंगचे ते कंटिन्यू एकाच ठिकाणी बोरिंग असल्यामुळे पाणी आटून जातं बोरिंगचं. आणि एवढे गाव म्हणजे सगळ्यांना पूर्ण गावाला बोरिंगचं पाणी पुरत नाहीये आणि त्याच्यामुळे पाणी एवढं घाण येतं, पूर्ण आटून. हे बघा, हंडा पूर्ण खराब होतात आमचे. पण आम्हाला पर्याय नसतो, आम्हाला बोरिंगचंच पाणी प्यावं लागतं. आणि पावसाळ्यामध्ये तर सगळं पाणी बोरिंगचं जे असतं त्यात पाणी आतमध्ये जाऊन पावसाचं आणि पूर्ण पाणी खराब होऊन जातं. त्याच्यामुळे आमची मुलं पावसाळ्यात खूप आजारी वगैरे पडतात सगळे. आणि नंतर उन्हाळ्यामध्ये हा प्रॉब्लेम होतो, मे महिन्यामध्ये वगैरे, की पाणी चाटून जातं आणि पाणी हापसून हापसून हात दुखतात सगळ्यांचे, कारण भरपूर पाणी लागतं. तेवढा मोठा गाव आहे, बोरिंगचं पाणी पूर्ण आटून जातं मे महिन्यामध्ये आणि हापसून आणि हे हंडे पण पूर्ण घाण होऊन जातात. म्हणजे तुम्ही बघा, हंडे एवढे घाण होत आहेत तर मग आमच्या शरीरात किती घाण जात असेल. आमच्या म्हणजे बरेच जणांना गावामध्ये किडनी स्टोनचे प्रॉब्लेम पण झालेत. म्हणजे म्हातारी लोक आहेत त्यांना, जे वयस्कर पुरुष आहेत त्यांना पण आजार होत होत चाललेत. मग किडनी स्टोन म्हणजे किती भयानक आजार आहे, हे आम्हाला पाण्यामुळेच होतो, ते तर माहितीच आहे सगळ्यांना. म्हणजे हे हंडाच असा झालाय तर मग आमचं शरीर कसं असेल साहेब. तर मग आमची सगळ्यांकडून माझी अशी विनंती आहे की आम्हाला लवकरात लवकर पाणी भेटावं. पाण्याची लाईन इथपर्यंत आली आहे, शाळेच्या इथपर्यंत आली आहे गेटपर्यंत, पण ते काय आमच्या घरापर्यंत अजून पोचलं नाहीये. तर ते कधी शक्य होईल आम्हाला माहिती. पाण्याच्या पाईपलाईनला पाणी येत होतं, पण आता बंद झालंय. म्हणजे नवीन नवीन येत होतं जेव्हा पाईपलाईन टाकली तेव्हा. मग आम्ही विचारलं की आम्ही तर म्हणजे खुश होतो जेव्हा पाईपलाईन टाकायला लावलेली तेव्हा, मग आम्हाला वाटलं की आता आम्हाला पाणी भेटेल आणि अचानक बंद करून टाकलं. मग आम्ही चौकशी केल्यानंतर माहीत पडलं की फॉरेस्टवाल्यांनी थांबवलंय. फॉरेस्टवाल्यांना रिक्वेस्ट केली तर फॉरेस्टवाले बोलतात की नगरपालिकावाल्यांनी थांबवलंय. मग नक्की थांबवलंय कोणी आम्हाला कळलं नाही आतापर्यंत. आणि पाणी आता जे येत होतं तेही बंद झालंय.